मी बाळकृष्ण विठ्ठल हंगे, राहणार आता सध्या वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
मी सुनीता बाळकृष्ण हंगे. आता सध्या आम्ही वडूजमध्येच राहतोय. आमचं प्रॉपर गाव एनकुळ आहे.
थोडक्यात.
पूर्णतः शेतकरी कुटुंबातलेच आहोत <laughs> आम्ही सगळेच, म्हणजे अगदी सासर माहेर दोन्ही शेतकरी कुटुंबाने अगदीच ग्रामीण भागात आहे.
<chuckles> अच्छा.
मांडवे पण इथं वडूजच्या शेजारीच माझं माहेर आहे आणि सासर एनकुळ आहे.
अच्छा अच्छा. तुम्ही जॉब काय करता सर?
मी प्रायमरी टीचर आहे
प्रायमरी टीचर. कुठं?
एनकुळला.
ओके. आणि मॅडम काय करतात?
मी अंगणवाडी सेविका आहे एनकुळलाच.
बर. अच्छा, म्हणजे मुलं घडवण्याचं चांगलं काम आपल्या माध्यमातून होतंय. अच्छा.
तसं बघितलं तर आम्हाला खूप म्हणजे खूपच टेन्शन आलं होतं की आता आमचा मुलगा दहावीला आहे आणि पुढं एवढं कॉम्पिटिशन इतकं वाढलंय की नेमकं काय करावं त्याला पुढं, हेच आम्हाला सुरुवातीला प्रश्न पडला होता की कुठे त्याला हे करायचं, ॲडमिशन घ्यायचं, हा खूप मोठा प्रश्न होता. तोही तसा रिझल्ट त्याला दहावीचा लागला, त्याला सत्त्याण्णव टक्के मार्क्स मिळाले, पण तरी थोडा नाराज होता कारण त्याचं जरा खेळाच्या क्षेत्रातली त्याला मार्क्स थोडी कमी मिळाली. मग तर तो नाराज झाल्यावर तर आम्हाला खूप मोठा प्रश्न पडला की नेमका आता ह्याला कुठे, आणि आमचं म्हणजे आम्ही प्रॉपर एनकुळला राहत असल्यामुळे तिथं आम्हाला कुठल्याही क्लासची सोय नव्हती किंवा कुठलीही नव्हती. आणि दहावीला तो आम्ही इथं आल्यानंतर त्याला म्हणजे फाउंडेशन वगैरे असला कोणताच क्लास लावला नाही. बाहेर ठेवायचं आहे आपल्याला, ह्या कॉम्पिटिशन स्पर्धेत जायचं आहे, हे पण आमच्या डोक्यात काही म्हणजे आम्हाला एवढी तशी फारशी माहिती नव्हती किंवा त्याला होती तरी त्याचं क्लास फाउंडेशन वगैरे ते आम्ही काही लावलेलंच नाही. तरी आम्ही बघत होतो, ट्राय करत होतो कुठून आता त्यांना हे करणार, ॲडमिशन घ्यायचं. आमच्या मुलाचं आमचं स्वप्न होतंच की त्याला त्यानं नीट पास करावं, जेईला जावं किंवा चांगल्या एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजला त्याला I I टीसारखं हे ॲडमिशन मिळावं, एम बी बी एसला जावं. आमचं आता आम्ही मुलाला बारामतीला आचार्य अकॅडमीला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि खूप त्याच्याकडून ज्या आमच्या इच्छा आकांक्षा आहेत किंवा आमची त्याच्यासाठी की त्यानं चांगल्या क्षेत्रात हे करावं. आम्ही आमची तशी इच्छा होती की त्यांना डॉक्टर इंजिनियर व्हावं, पण त्याची जर डॉक्टरकडे डॉक्टरकडे किंवा तिकडे जाण्याचा थोडासा कौल आम्हाला त्याचा कमी वाटला, म्हणून मग आम्ही त्याला त्याच्याच आवडीनुसार त्याला जेईच्या क्षेत्रात किंवा त्याला जे I I टीच्या क्षेत्रात जायचं आहे इंजिनिअरिंगच्या त्या क्षे ते क्षेत्र निवडून त्या दृष्टीनं आम्ही कुठे त्याला चांगल्या अकॅडमीत ॲडमिशन मिळतंय का ह्याच्या शोधातच होतो आणि त्यातून आम्हाला बारामतीच्या आचार्य अकॅडमीची माहिती मिळाली.
आता सुरुवातीला म्हणजे तो बाहेर कधीच राहिला नव्हता. पहिल्यांदाच त्याच्या वेळ आली की शिक्षणासाठी बारामतीला जायची आणि बाहेर राहायची. बाकी तो कधीही एक दिवस सुद्धा पाहुण्याकडं वगैरे कुठेही थांबला नव्हता. आणि आता त्या ठिकाणी आचार्य अकॅडमीनं चांगलं हॉस्टेल वगैरे चांगली सुविधा पुरवलेली आहे. त्यामुळे तिथं अगदी घरातल्यासारखं वातावरण त्या अकॅडमीमध्ये आहे आणि अतिशय चांगलं कामकाज म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या चालू आहे त्या ठिकाणी.
तिथं मात्र आम्हाला हॉस्टेलची खूप खूप म्हणजे सोय छान वाटली आणि तिथलं त्यांचं नियम, अकॅडमीतले डिसिप्लिन त्यांचे खूप म्हणजे इतकं आवडलं की आम्हाला वाटलं की आमचा मुलगा आमच्या घरात जेवढा सुरक्षित आहे तेवढा आचार्य अकॅडमीत राहू शकतो, एवढी खात्री आम्हाला फक्त अकॅडमी आम्ही एकदा पाहून व्हिजिट केल्यानंतरच तसं आमच्या म्हणजे पाहिल्यानंतर आम्हाला तसं वाटलं, म्हणून आम्ही त्याला आचार्य अकॅडमीत ठेवण्याचा निर्णय घेतला. आम्हाला तिथं त्याला स्कॉलरशिपचा जो लाभ मिळाला तो इतका फायद्याचा झाला की अगदी कमी ह्याच्यात म्हणजे कुठेच असा स्कॉलरशिपचा लाभ कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये आम्हाला त्यांनी एक्सप्लेन केला नाही की तुमचा मुलगा आठवीला स्कॉलरशिपमध्ये बसलाय मग त्याला स्कॉलरशिप तिथं मिळू शकेल अकॅडमीत सुद्धा. अकॅडमीत कुठल्याही स्कॉलरशिप मिळते किंवा हा मुद्दाच आम्हाला माहीत नव्हता, परंतु आचार्य अकॅडमीत आम्हाला ते खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करून सांगितलं आणि त्यासाठी मग आम्ही आम्ही सुद्धा तिथं त्याला त्या त्याला जे स्कॉलरशिप मिळाली आणि अगदी थोड्या ह्याच्यात त्याचं जे ॲडमिशन झालं ते आम्हाला खरंच एवढं फायद्याचं ठरलं की आता आम्ही म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा म्हणू शकतोय की खरंच तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित माहिती घ्या आणि आपला मुलगा चांगला शिकेल. मुलाला यश आमच्या नक्कीच मिळेल, कारण आचार्य अकॅडमीतून त्याला जे कॉन्स हे होतंय, जे मार्गदर्शन मिळतंय आणि वेळोवेळी आता आम्ही स्वतः तिथं जाऊन हजर राहिलो की अगदी प्राध्यापक नितीन बानगुडे सरांचं सुद्धा त्यांनी जे मोटिवेशनचं जे प्रेरणा देणारं त्यांनी जे व्याख्यान तिथं आयोजित केलं होतं किंवा स्वतः संस्थापक मुटकुळे सरांनी जे मुलांसाठी म्हणजे पालक आणि मुलं विद्यार्थी यांचा जो संवाद साधून त्यांनी जे तिथं प्रेरणादायी त्यांना मुलांना घडवण्यासाठी जे आयोजित करतात, वेळोवेळी असे कार्यक्रम आयोजित केले जातात आचार्य अकॅडमीत आणि त्याच्यामुळं आणि मुलांना खूप चांगल्या प्रकारची शिस्त, अभ्यासाची सवय, कारण आम्हाला माही वाटलं सुद्धा नव्हतं की आमचा मुलगा रेग्युलर सहा तास अभ्यास करू शकतो, रेग्युलर अभ्यास एवढा चार पाच तास करू शकतो. त्यानं जे आत्तापर्यंत आमच्याजवळ जे शिक्षण घेतलंय ते खरंच हसत खेळत आणि खूप थोडा अभ्यास, म्हणजे एवढं काही टेन्शन घेऊन वगैरे किंवा रिलॅक्स अभ्यास, एक तास जरी अभ्यास केला तरी तो आम्ही त्याला किती ओरडलो, अरे दहावीची परीक्षा आहे आणि तू एवढा अभ्यास कमी क म्हणजे हे, तरी सुद्धा त्यानं खूप म्हणजे इतका थोडा अभ्यास करायचा आणि एवढा आत्ता आचार्य अकॅडमीत तो वेळ देतोय अभ्यासाला आणि एवढं लक्ष त्याचं केंद्रित झालंय, हे बघून खरंच आम्हालाच खूप समाधान वाटतंय की आपण एका चांगल्या अकॅडमीत आपल्या मुलाला ऍडमिशन घेतलं. पालक म्हणून आमची जबाबदारी, आम्ही त्याला वेळोवेळी त्याचा ज्यावेळेस फोन येतो किंवा त्याला ज्यावेळेस आम्ही भेटायला जातो, पालक मिटिंग असते, प्रत्येक पालक मिटिंगला हजर राहतो आणि त्याला सांग आम्ही पूर्णपणे त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला सांगतोय बाबा आपल्याला ह्याच्यातून पुढं जायचं आहे आणि खूप चांगले मार्क्स मिळवून यश मिळवायचं आहे. त्यामुळं आता मुलं की त्याला तिथं मिळणारी जी सगळी हे आहे अ, स- मिळणारे जे मार्गदर्शन आहे किंवा मिळणारे जी तिथं अकॅडमिक फॅसिलिटी आहेत त्या सगळ्या चांगल्या असल्यामुळे आम्हाला असं म्हणजे त्याच्याकडं आम्ही देतोच लक्ष, त्याला अभ्यास कर हे आमचं मोटिवेशन पहिल्यापासून आहेच, परंतु तिथं सुद्धा त्याला चांगल्या प्रकारचं वातावरण मिळालंय आणि तो चांगला यश संपादन करेल असे आम्हाला त्याची आता खात्री वाटू लागली. म्हणजे आचार्य अकॅडमीत म्हणजे मुलांना सगळ्या अकॅडमीत ऍडमिशन मिळाल्यानंतर स्वतः जाणीवपूर्वक त्यांच्याकडे जे लक्ष दिलं जाते, त्यांना अगदी सकाळी इथं जसे आई वडील त्याला सकाळी पाच साडेपाच पासून उठ म्हणणार आहेत, तिथं सुद्धा त्याला अकॅडमीत घरच्यासारखे त्याचे शिक्षक, त्याचा जो असणारा तिथे असणारा स्टाफ आहे तो अगदी पाच साडेपाच पासून त्यांच्यासाठी झटत असतोय. पाच साडेपाच झाले की पाचला त्यांना उठवायचं, त्यांना अगदी न्यायची आणायची व्यवस्थित सोय, बसमधून त्यांचा जो होणारा प्रवास आहे तिथं मुलांना तुमच्या आपल्या कोणतीच अडचण येणार नाही.
I I T Bombay आहे.
ती बॉम्बेला त्याचं पहिल्यापासूनच स्वप्न आहे.
हा काय?
अगदी अं, जायचं असं तो आता म्हणतोय, बारामतीला गेल्यापासून I I T बॉम्बेला मला मिळायला पाहिजे. म्हणजे ठीक आहे, नाही आहे म्हणजे त्याची ती जर इच्छा झाली नाही तरी आम्हाला चांगली एवढी तरी खात्री आहे की त्याला सीओपीचं चांगलं कॉलेज तरी मिळणारच, ह्याच्यात काय शंकाच नाही.
अच्छा.